सही करून एक अजेंडा सेट केला गेला. मग एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच वर्ल्ड बँकेचा इन्फ्रास्ट्रक्चर ॲज डेव्हलपमेंट नावाचा रिपोर्ट येतो. आज गडकरी करतायत आणि मोदी करतायत, ते काही करत नाही, ते चौऱ्याण्णव मधला रिपोर्ट फॉलो करतात. जो काही सगळा विशिष्ट प्रकारच्या संस्था आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा संरचनांचा विकास करण्याच्या नावाने कार्यक्रम सुरू आहे, तो एका अर्थी अत्यंत जनविरोधी कार्यक्रम आहे. सगळे घ्या तुम्ही, रस्ते घ्या, पूल घ्या, बुलेट ट्रेन घ्या, खरोखर लोकांना कुठल्या प्रकारच्या संरचनात्मक सुविधा हव्या आहेत त्याच्याशी त्याचा काही संबंध नाही. ग्लोबल आणि देशातलं मोनोपोली कॅपिटल ते सगळं ठरवत आहे. याला मध्यम मार्गीयाने आणि प्रगतिशील पक्षांनी देखील हो हा विकासच आहे, गडकरी किती छान छान करतायत असं करत बसायचं आहे का याला पर्याय द्यायचा आहे? ह्या अजेंड्यावर पुन्हा एकदा आपल्याला यावं लागणार आहे, त्याची चर्चा करावी लागणार आहे. आणि हे मुद्दे मधल्या काळामध्ये चांगले येत होते, विकास म्हणजे काय आणि वेगवेगळे पर्याय काय, नाईन्थ प्लॅन पीपल्स प्लॅन सारखा प्रयोग आपल्या केरळमध्ये झाला तो काय, पण हे सगळे अजेंडे अत्यंत पद्धतशीरपणाने बाजूला ढकलले गेले बीजेपीच्या राजकारणामध्ये. आणि त्याच्याबद्दल आपणही जणू काही विसरल्यागत, विस्मरण झाल्यागत आहोत. या सगळ्याला पुन्हा एकदा आता इथून पुढच्या काळात ऐरणीवर आणणं हा एक महत्वाचा का हे एक महत्वाचं काम असणार आहे. आणि ह्याच्या बाबतीत मला असं वाटतं की दोन गोष्टीचं फक्त मी आठवण करेन. एक, नागरिक गटांचे लोक आणि जनचळवळींचे लोक सुरुवातीला आग्रह धरत होते, आंदोलन करत होते, त्याचा एक छोटासा भाग नॅशनल ॲडवायझरी कमिटी किंवा काउन्सिल जे काही म्हणतात दोन हजार चार ते चौदा मध्ये होतं, त्याच्यामध्ये काही बरेच प्रयोग आणि प्रयत्न दिसले होते. पर्यावरण असेल, जमीन भूसंपादन असेल, वन कायदा असेल, वेगवेगळे आलेले होते आणि ते सगळे पुन्हा मागे नेले गेलेले आहेत. पुन्हा एकदा आपल्याला ते कसं करायचंय हा एक त्यातला महत्वाचा भाग आहे. आणि पुढचा एक भाग आहे की जो नियोजनाच्या दिशेने आपण कसं जाणार. ठीक आहे, ब्युरोक्रेटिक नियोजन असावं की नाही, समाजवादी असेल की नाही ते राहू दे, पण क्लायमेट कॅटॅस्ट्रॉफी ज्याला आपण म्हणू, पर्यावरण अरिष्टाचा मुद्दा असेल, हवामानाचं जे अरिष्ट येऊ घातलेलं आहे, या सगळ्याशी जोडून पाहता आणि लोकांनी ज्या आकांक्षा व्यक्त केलेल्या आहेत, अनेक तज्ञांनी असं म्हटलेलं आहे की लोकांनी आताचा जो काही कौल दिलाय हा सामाजिक न्यायाच्या अंगाने दिलाय, ते बरोबर आहे. विषमतेबद्दल चीड येऊन दिलेलं आहे, त्यातही तथ्य आहे. लोकांना आता विषमता ढळढळीत दिसतीये, सामाजिक न्याय नाही आहे हे दिसतंय, आम्हाला हक्क मिळत नाहीत हे दिसतंय. आमची राज्यसंस्था पूर्वी निदान काहीतरी रिस्पॉन्ड करत होती, प्रतिसाद देत होती. गेल्या दहा पंधरा वीस वर्षात या राज्यसंस्थेनं गोड बोलणारे कलेक्टर्स आणून बसवलेले आहेत आणि ते प्रत्यक्षात काहीही करत नाही आणि लोकांना पुन्हा पुन्हा तोंडाला पानं पुसतायत. त्यामुळे आमच्या या हक्कांचं काय, हे जे मुद्दे आलेले आहेत ते मला वाटतं की आपल्याला यात घ्यावे लागतील. शेवटच्या एका मुद्द्याकडे मी येतो. अर्थातच हा पुन्हा नागरी संघटनांचा महत्वाचा भाग आहे. राजकीय पक्षांनी त्याच्यावर खूप काम केलेलं आहे, ते करतायत. मी ज्या नॅकचा उल्लेख केला त्या काळामध्ये, त्या दहा वर्षामध्ये शेवटचा काही काळ सोडला तर काँग्रेस पक्षाच्या सरकारला किंवा आघाडी सरकारला डाव्या पक्षांचाही आधार होता एकीकडून, दुसरीकडून नागरी गटाचे दडपण होतं. त्यामुळं आता नागरी गटांचं दडपण डाव्या आणि प्रगतिशील पक्षांवर कसं येईल आणि त्यांचं दडपण मध्यमवर्गीयांवर कसं येईल, अशी एक मोठी व्यूहरचना करणं आपल्याला म्हणजे हा प्रत्यक्षात आणावी लागणार आहे. शेवटच्या एका मुद्द्याकडे मी येतो की आपल्याला सगळ्यांना हा प्रश्न पडला पाहिजे की काँग्रेस कमबॅक करतं, ममता बॅनर्जी कमबॅक करतात आणि कोण कोण कमबॅक करतात. आंबेडकरवादी कमबॅक करत नाही, गांधीवादी कमबॅक करत नाही, मार्क्सवादी कमबॅक करत नाही, लोहियावादी कमबॅक करत नाही. हे गेली वीस पंचवीस वर्ष चाललंय काय प्रकरण? का नाही आपण परत येत आहोत? आपलं गेलं की गेलंच का झालेलं आहे वीस तीस चाळीस वर्ष? आणि ह्याला राजकीय पक्षांनी जसं भिडलं पाहिजे तसं त्यांच्याविषयी, या विचारसरणीविषयी सिंपती असलेले आणि प्रेम असलेले, आस्था असलेले जे काही नागरिक चळवळी आहेत, गट आहेत, विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत, त्यांनाही हा प्रश्न पडलेला असणार आहे, पडला पाहिजे, त्याच्यावर काम झालं पाहिजे की आपण हा कमबॅक काँग्रेसच्या मार्गाने करू शकतो का? माझ्या मते यातले बहुतेक लोक भाजपच्या विरोधात काम करता करता टॅक्टिकल पासून, ज्याला टॅक्टिकल आणि स्ट्रॅटेजिक मधला फरक म्हणतात, की ताबडतोबीचं राजकारण आणि दूरपल्ल्याचं राजकारण, ती गॅप त्यांनी मिटवलेली आहे आणि सगळे आपण काँग्रेसच्याच पद्धतीने जाऊया असं केल्यामुळे पुन्हा पुन्हा भाजपला वाव मिळतो आहे. आपल्याला पुन्हा एकदा परिवर्तनवादी, मी असं नाही म्हणत की याचा अर्थ काँग्रेस सारख्या पक्षाबरोबर लगेच काडीमोड घेतला पाहिजे, आपल्याला ते युनिटी बरोबरच परिवर्तनाचं राजकारण काय या दिशेने जावं लागणार आहे. त्यासाठी एक मूलगामी पद्धतीनं काही बदल या राजकारणामध्ये करावे लागतील. त्यातला एक आपण हे बघू शकतो, आझादी आंदोलनापासून सुरू झालं जी मोठी यादी मगाशी सगळ्या घडा घडामोडींची गेल्या दहा वर्षातल्या लोकांनी सांगितली, ती मी रिपीट करत नाही. परंतु त्या सगळ्यातून आपल्याला दिसतंय की लोक पुढे जायला तयार आहेत, राजकीय पक्ष मात्र त्या पद्धतीने जायला बघत नाही आहे. लोक व्यवहारवादाच्या पलीकडे व्यावहारिकतेबरोबरच मूल्यांचे प्रश्नांना सुद्धा भिडतायत, परंतु राजकीय पक्ष त्यांचा नीट पुरेसा विचार करत नाही आहेत किंवा ते जुन्या चाकोरीत अडकलेले आहेत. अशा वेळेला काँग्रेस मात्र आपल्याला असं दिसतं की त्यातला एक गट राहुल गांधींच्या एकूण नेतृत्वाखाली भारत जोडोच्या निमित्ताने स्वतःला थोडासा रॅडिकलाइज, रॅडिकलाइज कुठल्या अर्थी म्हणतो मी, काँग्रेसच्या चौकटीमध्ये हा, पण म्हणजे त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जे सुरू केलं की नाही त्याचा लॉजिकल एंड मोदींनी करून दिलेला आहे त्यांना. आता काय होतं प्रत्येक बाबतीत ते. त्याच्या पुढे काँग्रेस त्या मार्गाने जाऊ शकत नाहीये. त्यामुळे काँग्रेस आता थोडीशी प्रो पीपल भूमिका घेते. मोदींचा रेडिओ वाटप हे जर का राईट विंग पॉप्युलिझम असेल, पळशीकर सरांचा शब्द आहे लोकैकवादी, चांगला आहे तो शब्द, एरवी लोकानुरंजनवादी वापरायचो आपण, त्याची जागा मध्यमवर्गीय मध्यममार्गी लोकैकवादानं घेऊन पुरणार आहे का? म्हणजे थोडक्यात भाजपच्या पॉप्युलिझमच्या जागी काँग्रेसचा पॉप्युलिझम पुरेसा असणार आहे का, असा प्रश्न असल्यामुळे तो मार्ग काढणार आहे का? कारण आत्ताचं जे काही अरिष्ट आहे त्याला केवळ मार्क्सवादीच नव्हे, भांडवली तज्ञ सुद्धा स्ट्रक्चरल क्रायसिस म्हणतात. एक संरचनेतून आलेलं अरिष्ट आहे आता विकासाचं, पर्यावरणापर्यंतच, बेकारी पासूनच. याच्यावरती तात्पुरते मार्ग नसतात. त्यामुळे आपल्याला असं दिसेल की ताबडतोबीचा आणि दीर्घ पल्ल्याचा, सुधारणांचा, मूलगामी परिवर्तनाचा, ह्यातल्या पूर्वीच्या ज्या गॅप्स होत्या त्या गॅप्स कमी होत चालल्यात, ते जवळ येत चालले. त्यामुळे आता आपल्याला व्यूहरचना काढताना हा मुद्दा आणावाच लागणार आहे, मनात असो नसो, ताबडतोब बरोबर दूरगामी नियोजनाचं काय, दूरगामी परिवर्तनाचं काय, आणि त्या दृष्टीनं सगळेच प्रवाह रॅडिकलाइज कसे होतील. काँग्रेस रॅडिकलाइज व्हायचा प्रयत्न करतो ही स्वागतार्ह गोष्ट आहे, पण पुणे होत नाही, आंध्र प्रदेश होत नाही, मध्य प्रदेश होत नाही. मध्य प्रदेशमध्ये सगळ्याच्या सगळ्या सीटा काँग्रेसवाले निम्मा तरी जाणार आहे त्यांचा, देऊन टाकतात भाजपला. त्यामुळे काँग्रेसमध्ये आपोआप काही होईल असं नाही, काँग्रेसमध्येही स्ट्रगल होईल, व्हायला पाहिजे. भगतसिंग आणि त्याच्या सहकाऱ्यांनी एकोणीसशे तीसच्या आसपास ज्या भूमिका घेतल्या होत्या की नेहरूंच्या नेतृत्वाखालची काँग्रेस आम्ही बळकट करू, सपोर्ट देऊ, पण बाहेरून आम्ही आमची चळवळ बांधू. छोटं क्षणभंगूर होतं ते, पुढं गेलं नाही, परंतु ती स्ट्रॅटेजी बरोबर आहे असं मला वाटतं. त्यामुळे या पद्धतीनं आपल्याला आंबेडकरवादी स्वतःला कसे रॅडिकलाइज करतील, मायावती, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, पासवान हे करतील का? तर आपण प्रश्न विचारला पाहिजे की मग आंबेडकरवादी स्वतःला कसे रॅडिकलाइज करतील, गांधीवादी स्वतःला कसे रॅडिकलाइज करतील, लोहियावादी कसे करतील, की मुलायम आणि जे काही नितीश बाबू आहेत ते पुरेसं आहे असं म्हणायचंय का पलीकडे जायचंय? आणि मार्क्सवादी स्वतःला कसे रॅडिकलाइज करतील, ते कसे यांत्रिक मधून बाहेर पडतील? बंगालमध्ये एवढं मोठं काम पस्तीस वर्ष असताना आज पूर्ण झिरोवर का आलेलो आहोत आपण? हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. त्यामुळे मित्र, मला असं वाटतं की याची जाणीव त्यांना नसेल असं नाही. ते पक्ष मोठे आहेत, देशव्यापी आहेत, आपण छोटी मंडळी आहोत, तरी सुद्धा आपण स्पष्टपणाने जन आंदोलन म्हणून, नागरिक गट म्हणून ह्या चार पाच मुद्द्यांवर येत्या काळामध्ये काम करण्यातून भाजप राष्ट्र संघाच्या या सगळ्या ज्या आलेल्या गोष्टी आहेत त्याच्या रूपात, त्या फक्त त्यांच्या नाही, त्या व्यवस्थेतून आलेल्या गोष्टींना ते आता प्रवक्ते पण करतात.
ते गेल्यानंतर उद्याला साधं आहे, ज्याला क्रोनी कॅपिटलिझम म्हटलं जातं किंवा ज्याला फायनान्स कॅपिटलिझम म्हटलं जातं, ज्याला करप्ट सगळा कॅपिटलिझम आहे, मोदी राष्ट्रसंघ भाजप गेल्यावर तो आपोआप जाईल अशा भ्रमात आपण नाही आहोत, राहता कामा नये. आणि हे काम शेवटी जन आंदोलनाचं असणार आहे. शांतपणे तुम्ही ऐकून घेतलं याबद्दल आभार. आभार.